नमस्कार मित्रांनो, मी आहे Vivek Kulkarni, EFT and Ho'oponopono healer. मित्रांनो, आपण 21 डेजची होपोनोपोनो अँड EFTची Marathi series बघतो आहे. तर आज या सिरीजचा Day 4 आहे. या Day 4मध्ये आपण रिलेशनशिपबद्दल होपोनोपोनो करणार आहे. मित्रांनो, तुम्हाला रिलेशनशिपमध्ये मग ते रिलेशनशिप कौटुंबिक असो, तुमचं पती पत्नीचे नातेसंबंध असो, मित्रमैत्रिणींचे संबंध असो किंवा तुमचे कुठले पण प्रेमसंबंध असो, यामध्ये येणाऱ्या कुठल्या पण अडचणी, या अडचणीला आपल्याला होपोनोपोनो प्रेयरद्वारे दूर करायचे आहे. मित्रांनो, लॉ ऑफ अट्रॅक्शनचा नियम काय सांगतो? तुम्ही जे काही विचार करता, जे काही थॉट्स तुमच्या मनामध्ये येतात, त्या विचारातून तुमची फिलिंग्स होते आणि त्या फिलिंग्समधून तुमचे ॲक्शन्स होतात आणि ॲक्शन्समधून रिझल्ट मिळतात. म्हणजेच ॲक्शनमधून लास्ट तुम्हाला एक एंड रिझल्ट मिळतो. मित्रांनो, तुमच्या आयुष्यातल्या रिलेशनशिपसाठी सुद्धा पण हीच गोष्ट लागू होते. तुम्ही जर तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या लाईफमध्ये तुम्ही जर कुठल्या पण पर्सनबद्दल खूप निगेटिव्ह विचार करत असाल, खूप निगेटिव्ह व्हायब्रेशन तुमच्या मनामध्ये असतील, तर तुम्ही सबकॉन्शियस माइंडला निगेटिव्हिटीचा संदेश देता आहे आणि सबकॉन्शियस माइंड तशाच प्रकारचं रिलेशन तुमच्यासाठी तुमच्यासमोर आणून ठेवतो. सबकॉन्शियस माइंड एक असा माइंड आहे की तुम्ही जे काही विचार करता ते त्याच्यामध्ये स्टोअर होते आणि तशीच प्रतिकृती तुमची बनते, तसेच तुम्ही बनता. जे तुम्ही सबकॉन्शियस माइंडमध्ये विचार कराल तेच तुम्ही बनणार. तर मित्रांनो, कुठल्या पण रिलेशनशिपला आपल्याला हील करायसाठी तुम्हाला त्या पर्सनबद्दल पॉझिटिव्हिटी मनामध्ये ठेवावी लागेल.
तुम्हाला तुमच्या अंतर्मनाला शुद्ध करावं लागेल त्या पॉझिटिव्ह विचारांनी आणि निगेटिव्ह विचाराला दूर करावं लागेल. मग निगेटिव्ह विचारला काय करावं लागेल, तर आपण आता प्रयोग करणार आहे होपोनोपोनो फॉर रिलेशनशिप. चला तर मित्रांनो, आता आपण डायरेक्ट होपोनोपोनो हिलिंगला सुरुवात करणार आहे. मित्रांनो, तुम्हाला एक शांत जागी बसायचं आहे आणि एक डीप ब्रेथिंग करायचं आहे. Take a deep breath, relax. Take a deep breath, then relax. Again last, take a deep breath, then relax. आता तुमचे दोन्ही हात आपल्या हृदयावर ठेवायचे आहेत आणि ज्या पर्सनबद्दल तुमच्या मनामध्ये काही विचार आहेत त्या पर्सनला समोर ठेवून, त्याच्याबद्दल विचार करून, त्याचं नाव घेऊन तुम्हाला त्याला पूर्णपणे मनापासून सॉरी म्हणायचं आहे. माझं चुकलं, I am sorry, मी तुझ्याबद्दल खूप चुकीचे विचार केले, मी तुला फार चुकीचं समजलो, माझ्या मनात तुझ्याबद्दल खूप निगेटिव्ह भावना आल्या, त्याबद्दल I am sorry. जो कोणी पर्सन आहे त्या पर्सनचं नाव घेऊन डिअर एक्स, मी डिअर एक्स म्हणेल, तुम्ही डिअर जे पर्सन असेल त्या पर्सनचं नाव घेऊन तुम्ही करू शकता. डिअर एक्स, मला माफ कर, प्लीज फॉरगिव्ह मी, मी तुझ्याबद्दल खूप निगेटिव्ह विचार केला, मी तुझ्याबद्दल खूप नाही ते विचार मनामध्ये आणले, त्याबद्दल प्लीज फॉरगिव्ह मी, कृपया मला मनापासून क्षमा कर, thank you, धन्यवाद. तू या विचारामुळे मला आपलं रिलेशनशिप रिअलाईज करून दिलं. I love for this relationship, I love dear ex.
I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. Dear ex, please forgive me, thank you, I love you. Relax. पूर्ण फिलिंगद्वारे तुम्हाला मित्रांनो तुम्हाला हे प्रेयर म्हणायची आहे आणि तुमच्या रिलेशनशिपला तुम्हाला या प्रेयरद्वारे हील करायचे आहे. सो मित्रांनो, last take a deep breath, then relax. Again take a deep breath, then relax. एक लांब श्वास घ्यायचा आहे मित्रांनो. Take a deep breath. आता दोन्ही हात समोर आणून तुम्हाला त्या रिलेशनशिपला मनापासून धन्यवाद द्यायचे आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद फॉर रिलेशनशिप, धन्यवाद फॉर this relationship, धन्यवाद for this relationship. Thank you, thank you, thank you, thank you, thank you dear ex, thank you dear ex, thank you dear ex. हळूहळू तुमचे हात रब करायचे आहे, दोन्ही डोळ्यावर लावायचे आहे आणि हळूहळू तुमचे डोळे तुम्हाला उघडायचे आहे. मित्रांनो, तुम्ही ही प्रेयर सतत 21 दिवस करा आणि तुम्ही ही prayer 108 times, 11 times and 51 times करू शकता. तुम्ही सलग 21 दिवस ही प्रेयर अशा प्रकारे करा आणि तुमच्या सर्व निगेटिव्ह व्हायब्रेशनला काढून तुम्ही एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशनचा संचार तुमच्या मनामध्ये करू शकता. Thank you मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल. असेच व्हिडिओ बघण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि मित्रांनो, मी 3 दिवसाचा 15 ऑगस्टला बूट कॅम्प घेऊन येतो आहे, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला डीपमध्ये होपोनोपोनो हिलिंगबद्दल माहिती देणार आहे आणि डीपमध्ये मी तुमचं होपोनोपोनो हिलिंग करून घेणार आहे. मित्रांनो, हा बूट कॅम्प अब्सोल्युटली 3 दिवस फ्री आहे, 15, 16 आणि 17. जे कोणी या बूट कॅम्पसाठी इंटरेस्टेड असेल, कृपया त्यांनी दिलेल्या लिंकला जॉईन करा. दिलेल्या लिंकला क्लिक करून आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. Thank you, thank you very much.